एका मोठ्या जंगलात टोपी नावाचा एक कोल्हा राहत होता. तो फारच वेगळा होता. त्याची शेपूट मोठी, जाडसर आणि खूपच खवखवीत होती. सगळ्या जंगलात त्याच्या शेपटाची चर्चा होती. प्रत्येक सकाळी टोपी उठल्यावर आरशात बघायचा, शेपूट नीट ब्रश करायचा आणि जंगलात मिरवत फिरायचा. किती सुंदर शेपूट आहे माझी, तो दररोज स्वतःशी म्हणायचा. इतर प्राणी जसे की माकड, ससा, हत्ती आपापली कामं करत असत, पण टोपी मात्र फक्त आपली शेपूट दाखवत फिरायचा. एका दिवशी माकडाने टोपीला थांबवून विचारलं, अरे टोपी, रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत तू फक्त शेपूटच स्वच्छ करत असतोस. थोडं जंगलासाठी काही काम कर ना. टोपी नाक वर करून म्हणाला, माझ्या शेपटा इतकी सुंदर कोणाचीच नाही. मला काम करण्याची गरजच नाही. सगळ्यांना त्याचं वागणं अजीब वाटलं, पण कोणी काही बोललं नाही. एका थंडीच्या दिवशी जंगलात खूप थंडी पडली. सगळी झाडं पानं गोठून गेली. तळंही बर्फानं झाकलं गेलं. टोपी त्या तळ्याजवळ पाणी प्यायला गेला. पाणी थोडंसंच होतं आणि तेवढ्यात त्याची शेपूट बर्फात अडकली. तो हलायचा प्रयत्न करू लागला, पण बर्फ खूप घट्ट होता. अरे बापरे, माझी शेपूट, कुणीतरी वाचवा, तो ओरडला. त्याचा आवाज ऐकून माकड, ससा आणि हत्ती धावत आले. माकड म्हणालं, अरे टोपी, आता शेपूट स्वच्छ करण्यापेक्षा बाहेर पडणं महत्वाचं आहे. सगळ्यांनी मिळून त्याला ओढलं. शेवटी कोल्हा बाहेर आला, पण त्याची शेपूट अर्धवट तुटली होती. शेवटची शिकवण. टोपीला खूप वाईट वाटलं. तो म्हणाला, मी माझ्या शेपटावर खूप गर्व केला, पण आज समजलं की सौंदर्य काही काळ टिकतं, पण चांगुलपणा आणि मैत्री कायम राहतात. तो सर्व प्राण्यांचे आभार मानून म्हणाला, आजपासून मीही जंगलाची कामं करीन आणि मदतीला नेहमी पुढे येईन. सगळे प्राणी हसले आणि टोपी खरंच बदलला. शिकवण. गर्व नको. गरज पडली की मैत्रीच उपयोगी येते. सौंदर्यापेक्षा चांगलं वागणं आणि एकमेकांना मदत करणं जास्त महत्वाचं आहे.